डोंबिली शिवसेना शहर शाखेच्या वतीने डोंबिलीचे सुपुत्र हेमंत जोशी संजय लेले आणि अतुल मोने यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा आज कार्यक्रम इथे आम्ही घेतला होता आणि डोंबिलीकर मोठ्या संख्येने या तिन्ही डोंबिलीच्या सुपुत्रांना श्रद्धांजली वाहण्यासाठी अर्पण आर... करण्यासाठी ते उपस्थित होते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे देखील आम्ही श्रद्धांजली आज वाहिलेली आहे आणि लोकांचा आक्रोश आपल्याला ज्या श्रद्धांजली वाहताना दिसला असेल जे केंद्रातलं सरकार आहे राज्यातलं सरकार आहे याच्यामध्ये एक शीतयुद्ध सुरू आहे की कोण या लोकांना पहिले मदत करतं आणि या झालेल्या दुर्दैवी घटनेचं देखील राजकारण करण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे काही लोकांना इव्हेंट साजरा करण्यापासून वेळ मिळत नाही आणि आपण काल देखील बघितलं असेल ते एक इव्हेंट साजरा करण्याचा प्रयत्न केला सर्वसामान्य हे जे तिन्ही परिवारातले लोक आहेत यांच्या मनावरती काय वेदना झालेल्या आहेत ते विचार करण्याचा कुणीही प्रयत्न केलेला नाही एक तुटपुंजी मदत लाज वाटेल ला अशी मदत राज्य सरकारकडून पाच लाख रुपयाची जाहीर झालेली आहे मी या मदतीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आज त्यांच्या परिवारातले तिन्ही कर्ते पुरुष गेलेले आहेत या परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे महाराष्ट्र शासनाने उभं राहणं अपेक्षित होतं परंतु कुठल्याही प्रकारे एक तुटपुंजी मदत म्हणजे लाज वाटेल अशी मदत या शासनाने के केलेली आहे मी त्याचा तीव्र शब्दामध्ये शिवसेना दिशाभूल प्रत्येकाने आपली हवी आणि जर आपल्याला बोलण्यापासून परावृत्त करण्यात येत असेल हा अमुक नाहीये आपण मतदान स्वतंत्र वाढी स्वतंत्र हा आपला हक्क आहे आणि तो हक्क कोणी हिरावून देऊ शकत नाही प्रत्येकाने बोलायला हवं आणि खरंच वाईट वाटतंय की श्रद्धांजली अर्पण करण्याची वेळ आली आहे डोंबिवलीतले तिघे जण आपल्या महाराष्ट्रातले अजून कितीतरी तिथे अडकलेले आहेत ज्यांना आणण्यासाठी विमानसेवेने दर वाढवू नये अरे ही कुठली आली तुमची माणूस की तुम्ही दर कमी करायला हवं मफत आणायला हवं तर तुम्ही दर वाढवताय त्यांच्या लाचारीचे तुम्ही फायदा घेताय हा तुमचा धंदा झाला का चुकी काय हे सगळं जे चुकीच आहे त्याला अजिबात पाणी घालू नका जे खरं आहे त्याच्यासमोर उभे राहा ठामपणे उभे राहा बिंदाच खोला घाबरू नका जय हिंद जय महाराष्ट्र पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली